हॅलो मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही मोठे मोठे भजे तयार होत आहे इथं बघा. तर पीठ झालं आहे आपलं पातळ, त्याच्यामुळे मग असंच बनत आहे आपलीवाली भाजी पण क्रिस्पी छान आहे, टेस्टी ना गाणी खान बघ बरं कुठं तर घरी मागे लागते.
हां. हे घे.
हां खाय ना. तर आपली भजी आहे ना क्रिस्पी आणि टेस्टी तर आहेच, खूपच छान आहे. पीठ कसं पण आलं पण ना स्वाद तर आहे बाई भजीला. आणि आणि भजी भजी लागत होती म्हणजे आता नेमकं काय खायचं तर म्हटलं इझी आणि लवकर पटापट तर भजीच होऊ शकताय म्हणून भजी करून टाकले. तर पीठ झालं पातळ, त्याच्यामुळे मग पण चव मस्त झाली ना घाणी. कशी आहे भजी सांग.
छान आहे ना.
हां तर आमची आणि इथं मस्तपैकी खाते आणि भजी थोडीशी व्यवस्थित फ्राय करते म्हणजे क्रिस्पी क्रिस्पी आणि टेस्टी लागते. आमच्या नाचत नाचत खाऊ राहील बघा. काय झालं ते थोडं थोडं पाणी करून ना जास्तच ओतलं गेलं पाणी ना ग्लासमधून, मग म्हटलं ते पीठ बी फेकण्यापेक्षा बनवूनच टाकते जसं आलं तसं. तर चांगलंच आहे काही फेकण्यापेक्षा उगीचच. चव तर आली आहे, टेस्ट भारी आहे आपली भजीची. खाऊन बघते मी पण. बघा भारी भारी लई भारी. साईजवर जाऊ नका मित्रांनो, है ना. थोडीशी गडबड झाली आहे तर टेस्टवर जाऊ शकता, म्हणजे तुम्ही तर नाही खाणार आहेत, आम्हीच खातोय, पण चव चांगली आली खरंच सांगते मी. हनीला विचारून घ्या काय गाणी कशी आली भजी सांग.
छान आली आहे.
हां छान आली आणि म्हणते. आता हे थोडंसं आहे ते टाकून देते पीठ. थांब पीठ गरम आहे, हात टाकू नको. काय ग येतंय का नाही आता बघ जा तुम्ही. वी अशावाला हे छोट्या छोट्या आता छोट्या छोट्या भज्या यायला लागले. अंगावर उडतं ग, अशी नाही करू बेटा, अंगावर उडतं ना तेल. आपली झाली आहे बुंदी तयार मस्तपैकी.
<laughs>
गु गु
झू झू झोपाडा काढू का? धर मामा. मायरा चांगली बसली होती, कुठे गेली? तुला पण खेळायचं आता, आम्हाला खेळू दे मग. ये इथे ये, पुढे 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 येते, माझ्याजवळ बस. माझ्याजवळ.
काय बी सांगू काय नाही.
तर मित्रांनो गवारच्या शेंग्याची भाजी बनवते बरं का आज. आणि आणि म्हटलं सोलून बिलून ठेवलेले होते, असेच खराब होऊन जातील म्हटलं मग.
हे हे भजीचे आहे ना, हे भजीचे होते.
तर गॅस चालू केलं आहे का नाही का? मिरची मिरची टाकून दिली आहे मी इथं. आणि आणि वेटिंगवर आहे, कधी होईल आणि कधी खाईल असं ना गं. आणि मित्रांनो शेंगदाणे भाजून घेते थोडेसे, थोडंसं मीठ टाकून देते आणि थोडंसं शिजू देते. शेंगदाणे झाले पाच पाच मिनटं बी लागत नाही शेंगदाणे भाजायला. खाली गेले एक शेंगदाणे. कोरड्याच बनवणार आहे शेंगदाणे, शेंगदाणे म्हणते शेंगाच्या भाज्या कोरडीच बनवणार आहे. गवाराच्या शेंगा काय बोलते काय माहिती मी आज.
मोठंच वाटते, कारण की जास्त बारीक केलं ना ते शेंगदाण्याचा थोडासा भात ना वेगळाच येतोय, त्याच्यामुळे मग मी थोडंसं मोठंच दळून घेते. जास्त बारीक ना जर शेंगदाणे वाटले ना दळले तर एकदम वेगळाच भाज येतोय, त्याच्यामुळे जाड मोठंच बघा दळून घेते. म्हणजे थोडंसं मला सहन होत नाही शेंगदाणे, पण भाज्यामध्ये पण शेंगदाण्याचे कुठंच टाकलं ना तेव्हा स्वाद देतो पण मला शेंगदाणेच आवडत नाही अजिबात. इकडं ठेवते बरं, थोडंसं शिजू देते व्यवस्थित. शिजले ना तेव्हा चांगले लागतात, नाही तर कच्चे कच्चे लागायला लागतात हे शेंगा. तर आपलं पीठ पण मळून झालेलं आहे आणि आपली भाजी ही थोडीशी शिजून गेली आहे. तर आता झाकून देते थोडा वेळ, पाच मिनटं, आणि बंद करून देते. बघा, आणि एका साईडला पोळ्या करून घेते, म्हणजे होऊन जाईल आपलं. तवा तवा तर आपला कधीचा गरम झालाय वाटतं नाही.
आणि ए आणि काय करते?
हा कलर.
कलर सुरू झाला तिचा कलर. पूर्ण ड्रॉइंगची बुक आहे ना ती पूर्ण संपूर्ण सोडणार आहे ना गाणी?
काय?
ड्रॉइंगची बुक संपवून देणार आहे का तू?
नाही.
मग
काय मी नाही ग.
हम्म?
कसं सांगू?
अरे वाढून ठेवलं होतं ग. तर मित्रांनो आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कोणीच करत नाही आहे आणि ब्लॉग पण कोणी बघत नाही आहे, तर प्लीज थोडं बघा आणि थोडंसं सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे त्याच्यासाठी थोडा प्रयत्न करते मी हळूहळू, जसं जमतंय तसं. तर थोडंसं मदत करा, प्रयत्न करते मी हळूहळू. आणि तुम्हीही बघा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि कमेंट तर करा बरं, कसा व्हिडिओ बनतोय कसा नाही, किंवा आवडतोय नाही आवडतोय, ब्लॉग कसा बनवायचा. म्हणजे मी नवीन स्टार्ट केले आहे ना आता, त्याच्यामुळे मग एवढा अनुभव नाही आहे मला, तर जसं आलं तसं बनवते मी. तर सपोर्ट करा थोडंसं. आपली सकाळची भाजी बा बाकी आहे बरं का अजून. तर ह्यांचे पप्पा आता येतील, मग त्यांना पण देईल बरं, ते बोलतील मला कोणत्या प्रकारची भाजी बनवली आहे, सांगतीलच ते नक्की. मित्रांनो आपली गवारची भाजी, गवारची शेंग्याची भाजी झाली आहे मस्तपैकी, बघा शकता आणि भारी झाली आहे. आणि इकडं थोडे होत आहे हळूहळू स्लो मोशनमध्ये. तर इकडं जिकडं तिकडं पाहिलं पसारा दिसेल तुम्हाला, कारण की स्वयंपाक चालू, इकडे भांडे पडले. तर आता एकदाचं स्वयंपाक करते, जेवण करून झालं का एकदाचं सगळं साफसूफ करून ठेवून दिलं का सकाळी येणार टेन्शन राहत नाही स्वयंपाकाचं. नाही तर पसारा असाच ठेवला ना सकाळी म्हणजे उठून बघितलं पसारा तर बापरे बाप डोकंच फिरतं मग माझं तर. म्हणून मी अजिबात रात्रीचे भांडे ठेवत नाही, घासूनच ठेवते. आणि सकाळी मग भांडे लागतातच आपल्याला ना स्वयंपाक करायला. आणि थंडीच्या आता तर सकाळी जर उठून पाण्यात हात टाकलं ना असं थरकणी होते पूर्ण बॉडीलाच. माझं पोळ्यांचं काय लफडं आहे काय माहिती, कधी कोणती फुगते कोणती फुगत नाही, का मलाच लाटता जमत नाही आहे का पीठच माझं व्यवस्थित मळता जमत नाही, काही समजत नाही मला. पण मी बनवते रोज. काही काही लोकांना अशी आदत पडून जाते स्वयंपाकाची, पण मला तर काय माहिती का माझं चित्त लागत नाही वाटतं स्वयंपाकामध्ये, मला समजत नाही आहे कोणती पोळी फुगते कोणती पोळी फुगत नाही. मग बनवून देते मी, जसं आलं तसंच बनवून देते.